सोलापूरकरांनो, तुम्ही जर एसटीतून प्रवास करताय का, मग थोडंसं सावधान व्हा, कारण सोलापूरच्या बसस्थानकातून कोणत्याही ठिकाणी तुम्ही जर जात असाल किंवा एसटीत बसून जात असाल तर थोडंसं काळजी घ्या, अन्यथा तुमच्याजवळ असलेली बॅग, पैसे किंवा खिसे कापून तुमचे पैसे चोरण्याचे धाडस चोरांकडून होत असल्याचं समोर आलं आहे. सोलापूरच्या बसस्थानकात आज तुळजापूरच्या एका शेतकऱ्याचे तब्बल 75,000 रुपये चोरांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. गोरे नामक या शेतकऱ्याचे खिशात असलेले 75,000 रुपये अज्ञात चोरट्याने खिशाला ब्लेड मारून कापून 75,000 रुपये लंपास केले आहेत. या शेतकऱ्याने आझादी बचावशी बोलताना काय सांगितले आहेत पहा.
गाडीत बसला इथं झालं माहिती आणि तिकीट काढायचं तिथं पुढे गेलं की मग बघतो तर खिशात पैसेच नाही तिथे. मग पैसे नाही तर म्हणल्यावर मी बघायला लागलो खिशात, तर ते म्हणले आमच्या गावातले म्हणले आता कुठला सापडतो काय करतो म्हणले. हा इथं माहित झालं, मी उतरलो तुळजापूरला, पण माहित आमच्या गावातली म्हणले आता काय करतो, गेलं ते गेलं म्हणले चल बाबा म्हणले.
हो, किती होते पैसे?
75,000 रुपये.
तुमचं नाव काय?
सौदागर गोरे, आपशिंग,
कुठं राहणार मुख्य? आपशिंगा, तालुका तुळजापूर.
तुळजापूर.
इथं सोलापूरला माहितीला आले होते.
नाही, बेंगलोरून पट्टी घेऊन येलो, कांद्याची पट्टी घेऊन येलो.
हा, कांद्याची पट्टी होती. अरे अरे अरे.
तिथं झालंय सोलापूर, सोलापूर बस स्टँड मध्ये.
बसमध्ये नाही, दरवाजात जाताना झालंय. बसमध्ये आम्ही त्या लोकांना विचारलं की
एक माणूस आडवा होत म्हणून बाई एक मागं होती, ही सांगा लागलंय की
मला असं माणसाने एका आडीवला असं पुढे दरवाजात धरलं आणि मग ते दरवाजात म्हणलं पण मागं चल मागं.
एक माणूस होतो म्हणून असं पुढं, एक माणूस इथं होतं म्हणून असं बाई एक.